कोथरूड विधानसभा मतदारसंघाच्या पूर्व भागामध्ये काढलेल्या रॅलीला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आणि ते पाहून पश्चिमेकडील भागामधील तरुणांनी देखील पुढाकार घेत बाईक रॅलीचं आयोजन केलं आणि याला देखील तुफान गर्दी झाली. रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून लोक हात उंचावून पाठिंबा दर्शवत होते. माय भगिनी औक्षण करायला पुढे येत होत्या. ते करताना पुण्याच्या विकासासाठी आमचं मत तुम्हालाच, तुम्ही नक्कीच निवडून येणार आणि मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान होणार असं आवर्जून त्या सांगत होत्या. तरुणांचा जल्लोष आणि घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. खिलारेवाडी इथून सुरू झालेली रॅली पुढे भालेकर वस्ती, रजपूत वीटभट्टी, काळभैरवनाथ मंदिर तसेच CDSS चौक, कुमार युवक मंडळ, नेहरू वसाहत कॉर्नर, दशभुजा मंदिर, पौंड फाटा, बाल तरुण मंडळ, टिळेकर प्लॉट तसेच संजय गांधी वसाहत, गणेशनगर, शैलेश सोसायटी, गोसावी वस्ती या परिसरामध्ये फिरली. त्रिदल मारुती मंदिर परिसरामध्ये तिचा समारोप झाला. त्यानंतर मोरे विद्यालयापासून काळेवाडीपर्यंत रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये मंत्री चंद्रकांतदादा पाटील, भाजप महिला मोर्चा प्रदेश अध्यक्ष चित्राताई वाघ, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.